नमस्कार, आज आपण खुसखुशीत करंजी बनवणार आहोत, अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने. इथे या मोठ्या भांड्यामध्ये आपण मैदा घेणार आहोत. मैदा आपल्याला वाटीने मोजून घेऊ शकता किंवा तुम्ही अंदाजेही घेऊ शकता. मी इथे तीन वाटी एवढा मैदा घेतला आहे आणि तो आता आपण चाळून घेणार आहोत. मैदा चाळून झाला, यामध्ये टाकणार आहोत आपण एक चिमूट मीठ. गोडाचा पदार्थ असल्यामुळे एक चिमूट मीठ नक्की टाका, खूप छान चव येते. आता यात टाकायचं आपल्याला साजूक तूप. तर साजूक तूप दोन चम्मच, मोठ्या चम्मचने एवढं टाकायचं आहे. तुम्ही तेलाचं देखील मोहन टाकू शकता, पण तुपाच्या मोहन टाकल्यामुळे ना ही जी पारी आहे करंजीची ती अगदी खुसखुशीत होते आणि मस्त लेअरदार करंजी तयार होते. त्यामुळे तूप नक्कीच टाका. आता हे तूप आपण सर्व या मैद्याला असं लावून घेणार आहोत. करंजीच्या सारणाचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तुम्ही नसेल बघितला नक्की बघा. झटपट असं सारण तयार करायचा व्हिडिओ आहे. आता हे हे बघा, याची मूठ वळत आहे, तर आपण थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर याचा गोळा तयार करायचा आहे, खूप पातळ नाही करायचा. पाणीसुद्धा आपलं नॉर्मल पाणी घेतलेलं आहे मी, म्हणजे इथे गरम कोमट पाणी अजिबात घ्यायचं नाहीये. थंड पाणी घेऊन हे पीठ भिजवायचं आहे आणि पाणीसुद्धा जसं लागेल तसं टाकायचं, अगदी थोडं थोडं.
इथे पीठ मळून तयार केलं आहे बघा, आणि जास्त पातळ नाही मळलं किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, असं मऊसूत हे पीठ तयार करून घेतलं आहे. आता हे दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत. आणि इकडे बघा या कढईमध्ये तेलसुद्धा घेतलेलं आहे करंज्या तळण्यासाठी. ते आताच आपल्याला गरम करून घ्यायचं नाहीये, जेव्हा आपण करंज्या तयार करत आलो म्हणजे थोड्याशा राहिल्या बनवायच्या तेव्हा गरम करायला तेल ठेवायचं आहे. आता हे दहा पंधरा मिनटं साईडला ठेवते पीठ मुरवण्यासाठी. आणि इथे तुम्हाला मी सारण दाखवते बघा. सारण मी आधीच बनवून घेतलेलं आहे, म्हणजे आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही आणि झटपट आपल्याला करंज्या तयार करता येतील. तर मी याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा, बघितला नसेल तर. खूप छान असं हे खुसखुशीत आणि चवदार सारण तयार केलेलं आहे. आता हे सुद्धा आपण साईडला ठेवून देऊ. पंधरा मिनटं झाली आहेत, आपण पीठ भिजवून ठेवलं होतं. आता बघूयात आपण, छान असं मऊसूत झालेलं आहे. आता एक दोन मिनटं अजून मळून घ्यायचं आणि याच्या आपण गोळेही बनवून ठेवू शकतो किंवा एक एक करून आपण असे घेऊ शकतो. तर मी इथे याचे सर्व असे हे समान आकाराचे गोळे तयार करून घेते, म्हणजे पटापट लाटता येतील आपल्याला. अशा पद्धतीने बनवून घेते. असे हे पेढे आपण बनवून घेतले आहेत. आता आपण याच्या पाऱ्या लाटून घेणार आहोत. एक एक ही लाटी घेऊन याची पातळ किंवा थोडी मीडियम साईजची पुरी लाटून घ्यायची आहे, पारी लाटून घ्यायची आहे. कोरडं पीठ लावायची गरज नाही, पण तुम्हाला जर वाटलं तर थोडंसं लावू शकता. इथे पीठ छान आपलं हे भिजून तयार झाल्यामुळे मस्त याची पोळी आपल्याला लाटता येत आहे. आता तुम्ही सर्व अशा पुऱ्या किंवा पाऱ्या लाटून घेऊ शकता किंवा एक एक लाटून याची karanji तयार करू शकता. तर मी इथे बघा असे साचे घेतले आहे. तुम्हाला हातावर बनवता येत असेल तशी मी एक हातावर बनवून दाखवणार आहे तुम्हाला, पण जर हातावर नसेल जमत तर मग हे असे बाजारात साचे भेटतात, त्यापैकी तुम्ही कुठलाही एक साचा घेऊन त्यावरती थोडंसं मैदा भुरभुरायचा, म्हणजे हे पारी चिकटणार नाही याला. आणि पारी या साच्यावर ठेवून जे आपण सारण तयार केलेलं आहे करंजीचं ते यामध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. भरपूर सारण भरायचं आहे, म्हणजे करंजी खाताना अगदी छान अशी लागेल अशा पद्धतीने. आणि हा साचा आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा हे एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं, हे आपण परत घेणार आहोत करंजी बनवण्यासाठी. आणि थोडंसं प्रेस केल्याच्या नंतर मात्र बघा हलक्या हाताने आपल्याला ही अशी काढून घ्यायची आहे. तर इथे मस्त अशी करंजी तयार झाली आहे. आपल्याला वेगळी डिझाईन तयार करायची गरज पडत नाही, याला आपोआप या साच्याला डिझाईन असल्यामुळे डिझाईन येते यावरती. आणि एक हाताने तुम्हाला बनवून दाखवते मी, म्हणजे जी माझी आई बनवत होती ना त्या पद्धतीने तुम्हाला एक करंजी मी बनवून दाखवते. त्यासाठी एक छोटासा असा पिठाचा गोळा घेतला, तो छान लाटून घ्यायचा. म्हणजे आपल्या आई आजीला त्यावेळेस हे साचे नव्हते तर त्या अशा हातावर छान मुरड पाडून जा म्हणजे काय म्हणतात डिझाईन तयार करायच्या त्यावरती, तशा पद्धतीने एक मी बनवून दाखवते. तर अशी ही पारी बनवून तयार झाली आहे. यामध्ये आपण हे सारण भरणार आहोत आणि याला छान असं प्रेस करून घेणार आहोत. आता तुम्ही या साईडला पाणी देखील लावू शकता किंवा मग हे बघा अशा पद्धतीने हे पॅक करून घ्यायचं आहे, बंद करून घ्यायचं. नाहीतर काय होतं, तेलात करंजी टाकल्याच्या नंतर सर्व हे सारण तेलामध्ये मिक्स होतं, म्हणजे तेल खराबही होते आणि करंजी पण खराब होते. त्यामुळे बघा आता हे आपण छान बंद करून घेतल्याच्या नंतर याला अशी मुरड पाडायची आहे. हाताने छान असं दुमडत दुमडत जायचं, म्हणजे आपोआप त्याला मुरड येते आणि डिझाईन पण छान दिसते त्याला. तर हे पहा अशी ही आपली करंजी तयार होते. आता माझ्याकडे साचा असल्यामुळे मी भराभर साच्याने ह्या करंज्या बनवून घेते संपूर्ण अशा झटपट लगे.
तर इथे आपण काही करंज्या बनवून घेतल्या आहेत बघा, आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर तेल बघा इथे चेक कसं करायचं, छोटासा एक पिठाचा तुकडा टाकला आहे आणि बघा मस्त असं हे लगेच वरती आलेलं आहे पीठ. आता आपण याच्यात करंज्या टाकूयात. तेल करंज्यासाठी खूप गरम नाही करायचं किंवा खूपच थंड नकोय, म्हणजे थोडंसं गरम झालं की त्यामध्ये ह्या करंज्या सोडायच्या आणि सुरुवातीला अगदी कमी सोडायच्या आहेत, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की छान अशा खुसखुशीत होत आहेत करंज्या. आणि नंतर मग आपण जास्तही टाकू शकतो. म्हणजे सुरुवातीला बघा मी इथे तीनच टाकल्या आहे. आता तिकडे करंज्याकडे लक्ष द्यायचं आहे तळता वेळेस, आणि इकडे पारीसुद्धा लाटायला घ्यायची आहे. म्हणजे तळणंसुद्धा सुरू ठेवायचं थोड्याशा बनवणं झाल्या की, आणि करणंसुद्धा सुरू ठेवायचं आहे. म्हणजे कसं कमी वेळात आपण खूप साऱ्या करंज्या बनवू शकतो. अशा कमी गरम तेलामध्ये करंज्या तळल्याच्या नंतर अगदी खुसखुशीत होतात, म्हणून जास्त गरम तेलात करंज्या तळायच्या नाही आहेत. कोणताही तळणीचा पदार्थ खूप गरम तेलामध्ये तळायचा नसतो. आता त्यात ह्या दोन तीन आपण टाकलेल्या तळतायत तोपर्यंत आपण अजून चार पाच बनवून तयार होतात. म्हणजे कसं त्या झाल्या की लगेच ह्या तळायला आपण घेऊ शकतो. आणि तसंही साच्याने फार वेळ लागत नाही करंज्या तयार करायला. पाऱ्या तयार करून ठेवायच्या आणि पटापट पटापट करंज्या बनवायच्या, म्हणजे सोपं होतं आपल्याला. कोणी सोबत म्हणजे मदतीला नसेल तर, आणि मदतीला असेल तर अशा पटापट आपण बनवू शकतो. आता ह्या गोल्डन रंग येईपर्यंत तळायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त गोल्डन रंग आलेला आहे या करंज्याला. आपण काढून घेणार आहोत आणि छान अशा कुरकुरीत खुसखुशीत झाल्या आहेत बघा. आता गॅस अगदी कमी करायचा, मध्यम आचेवरती ठेवून आपल्याला बाकीच्या सुद्धा तळून घ्यायच्या आहेत अशाच पद्धतीने. आता मी थोड्या जास्त प्रमाणात टाकते तेलामध्ये, म्हणजे जेवढ्या मावतील तेवढ्या, आणि खूप जास्तही टाकू नका.
तर बघा इथे सहा ते सात आपण ह्या टाकल्या आहेत आणि ह्या आपण जाळीत काढून घेणार आहोत. तर मस्त आता इथे बघा टाकल्या टाकल्याच याला कलर येत आहे. गॅस आपण कमी करून ठेवायचा, म्हणजे मध्यम आचेवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. आतपर्यंत तळल्या जातात आणि छान लागतात खायला. दिसायला सुद्धा अप्रतिम अशा दिसतात, रंग छान येतो. त्यामुळे आपल्याला ह्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळून झाल्या आहेत. इथे गॅस बंद करायचा आणि ह्या काढून घेते. तेल निथळून घ्यायचं आणि काढायच्या. तर आपल्या ह्या रवा आणि खोबऱ्याच्या करंज्या तयार झाल्या आहेत. कशा झाल्या कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा झटपट रेसिपीसह. तर इथे पहा तुम्ही, करंज्या आपल्या अप्रतिम झाल्या आहेत, अजिबात तेलकट नाही झाल्या आणि कुरकुरीत खुसखुशीत झाल्या आहेत. तर ह्या अर्धा किलो सारणाच्या करंज्या बनवल्या आहेत. नक्की तुम्हाला आवडल्या असतील. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.